थांब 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 थांब, व्हिडिओ बदलू नको. फक्त पाच मिनटं शांतपणे ऐक. तू हे व्हिडिओ क्लिक केला आहेस म्हणजे तुझ्या पण आयुष्यात काही ना काही झालं आहे, तुझं पण ब्रेकअप झाले किंवा तुला पण टेन्शन असणार आहे. होय, माझा आवाज ठीक नाही आहे मान्य आहे मला. फक्त पाच मिनटं वेळ काढून व्हिडिओ बघ, फक्त आणि फक्त पाच मिनटं वेळ काढून व्हिडिओ बघ. हो, तुझी साथ सोडून गेल्या मला माहिती आहे ती, पण आपल्याला आता खचून जायचं नाही आहे, कारण घरात तू एकटा करताय, तुझ्याशिवाय घरच्यांना पर्याय नाही आहे. खचून जाऊ नकोस, फक्त एकच कर, कारण तू खचलास की संपलास आणि तुला समजावून सांगणारं पण कोण नाही आहे आणि तुला समजावून घेणार पण कोण नाही. त्यामुळे जे काय असेल ते तुला एकट्याला करायचं आहे, फक्त आणि फक्त एकट्याला. त्यामुळे फक्त की नाही एकच काम करायचं, मन शांत ठेवायचं, शांतपणे विचार करायचा. ही पण वेळ निघून जाईल. वेळ ही प्रत्येकाची सारखी नसते, प्रत्येकाची वेळ ही बदलत असते आणि कोणतरी जाते कोणतरी नवीन येण्यासाठी, आणि गेलेल्यापेक्षा येणारं हे कधी पण जाणाऱ्यापेक्षा चांगलं असते. गेलेल्यांना जाऊ दे, येणाऱ्यांचा विचार कर. गेलेल्यांचं दुःख व्यक्त करणं बंद कर, येणाऱ्यांचं फक्त स्वागत कर. हो, मान्य आहे मला, तू त्यांना जीव लावला होता, जीवावर प्रेम केलं होतं, पण काय करणार, त्यांना ते कळलं नाही म्हणून तुझी साथ सोडून गेली. हो, आपलीच आवड चुकीची आहे म्हणायचं आणि विषय सोडून द्यायचा. त्याच विषयात बसलास की पुढे तुझं काही होऊ शकत नाही. अजून पुढं आयुष्य आहे पूर्ण. एका धोक्याने, एका ब्रेकअपनं आपल्याला काही फरक पडणार आहे का? तुझ्या नशिबात जी व्यक्ती आहे ती तुला मिळणारच आहे, फक्त आजच्या जागी उद्या मिळेल, पण ती मिळणारही शंभर टक्के. त्यामुळे जास्त विचार करायचा नाही. जे होते ते चांगल्यासाठी होते. तो वर बसलाय तो आपलं सगळं ठीकच करणार. आणि बघ, तू ती असोस किंवा तू, माझा व्हिडिओ बनवण्याचं फक्त एकच कारण आहे की ज्यांनी आपली साथ सोडल्या त्यांना पश्चाताप झाला पाहिजे, असं काय ते बनवून दाखवायचं आणि ते शंभर टक्के बनायला लागणारच आहे. गेलेल्यांना त्यांची लाज वाटली पाहिजे की बाबा आपण ह्या व्यक्तीला सोडलं फक्त आपल्या स्वार्थासाठी. हो, मला माहिती आहे, मी या ह्याच्यातून गेलेलो आहे, मला अनुभव आहे. वाईट काळात आपल्यासोबत कोणच नसते, आपला आधार फक्त आपणच असतो. त्यामुळे जे काय होईल, जे काय करता येईल ते स्वतः करायचं आहे. जास्त टेन्शन घ्यायचं नाही, डिप्रेशनमध्ये जायचं नाही. डिप्रेशनमध्ये गेलास की पूर्ण संपलास, कारण तुला डिप्रेशनमधून बाहेर काढणारी व्यक्ती आता तुझ्यासोबत नाही. एक वेळ असा होता की चोवीस तास तू त्या व्यक्तीसोबत बोलायचास, पण ती व्यक्ती तुझ्या आता चोवीस सेकंद पण बोलू शकत नाही. होय, खरं आहे, तू दिवसभर तिची आठवण काढतोयस, पण ती क्षणभर तुझी आठवण काढून हे करत असेल. कदाचित त्या व्यक्तीला पण तुझी आठवण असेल.
त्या व्यक्तीच्या आठवणीत रडत बसण्यापेक्षा ती का सोडून गेली या गोष्टीचा विचार कर आणि त्याच्यापेक्षा चांगली मुलगी कशी भेटेल किंवा मुलगा कसा भेटेल याचा विचार करा. तो गेला तो गेला, तो भूतकाळ होता. भविष्यात ही चूक परत होता कामा नये असं काय तर बघा. आणि कोणत्या पण व्यक्तीवर विश्वास ठेवताना शंभर वेळा विचार करा, कारण विश्वास ही अशी गोष्ट आहे की एकदा विश्वासघात झाला की परत तुम्ही काहीही केला तरी विश्वासघात परत करता येत नाही. फक्त या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तुमच्या प्रत्येक अडचणीत उभारायचं काम माझं आहे. कसलं काही टेन्शन असू दे, फक्त मला मेसेज करा. इंस्टाग्रामला माझी I D आहे किंवा किंवा यूट्यूबला मला कमेंट करून सांगा असाच झाले. शंभर टक्के मला होईल तेवढा मी प्रयत्न करतो. तुमचं डिप्रेशन जेवढं कमी करायचं तेवढं करतो. फक्त माझा आवाज जरा चांगला नाही आहे, मला समजून घ्या.